नमस्कार मित्रांनो, तारणी या मालिकेतील प्रोमोमध्ये दाखवतात की तारणी त्या अपहरण झालेल्या मुलीला सुरक्षित घरी पोहोचवते. इकडे इन्स्पेक्टर तारणीला फोन करून बोलतात, व्हेरी गुड जॉब, मिशन तुझ्यामुळे सक्सेस झालं, ती मुलगी अगदी सुरक्षित घरी गेली. तारणी मात्र बोलते, सर माझं काम संपलेलं नाही. हा नराधम घाणेरड्या प्रवृत्तीच्या लोकांचं फक्त एक प्रतिनिधित्व करतो. काही चूक नसताना स्त्रियांना घराच्या बाहेर सुरक्षित नाही आहे. अशा वृत्तीच्या माणसांना स्त्री शक्तीच थांबवू शकते. तारणी बोलते, प्रत्येक माणसाचे डोळे उघडण्याची वेळ आली. बायकांना पायाखालची धूळ समजतात ही लोक. स्त्री जशी सुगड पूजून सौभाग्यासाठी प्रार्थना करते, तसेच अहंकारी पुरुषाला आव्हानही करते. आता वेळ दाखवून द्यायची आली. स्त्री शक्ती आणि वृत्ती प्रोमोमध्ये पुढे दाखवलं जातं. अपहरणकर्त्याला भर चौकात बांधलं जातं. तारणीच्या टीमकडून बोललं जातं, भर चौकात त्याला फासावर लटकवा. तारणी बोलते, कायद्यात राहूनच आपल्याला काम करायचं आहे, कायद्यात राहूनच आपण आपली ताकद काय आहे दाखवू शकतो. इकडे केदारही तारणीचे काम पाहतो, त्याला तारणीचा खूपच अभिमान असतो. इकडे कौशिकीच्या चॅनलवरही न्यूज चालू असते. मात्र हे कोणालाही माहीत की अपहरणकर्त्याला पकडणारी दुसरी तिसरी कोणी नाही, तारणी आणि तारणीची टीम असते. इकडे भर चौकामध्ये नराधमाला मारण्यासाठी लोक येतात. टीम तारणीचं सर्वजण कौतुक करतात. तारणी अगदी आत्मविश्वासाने बोलते की अशा नराधमाला विरोध करण्यासाठी, आपल्या सुरक्षिततेसाठी आपणच लढायची गरज आहे. प्रत्येक महिषासुराला दाखवून द्यायचं की ही दुर्गा सहन करणारी नाही आहे. अशीच अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.